श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्या सर्वांना माहीत आहे की मकर संक्रांत जवळ आलेली आहे आणि मकर संक्रांतीच्या निमित्ताने कोणत्या वस्तू दान करू नये हे आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, आपण मकर संक्रांतीबद्दल खूप सारे व्हिडिओज बघितलेले आहे, ज्याच्यामध्ये कोणत्या वस्तू दान कराव्यात हे सुद्धा बघितलेलं आहे, परंतु त्या व्हिडिओमध्ये कोणत्या वस्तू दान करू नये हे बघितलेलं नाही आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तेच तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या वस्तूंचं दान आपण करू नये. त्याचबरोबर मकर संक्रांतीबद्दल खूप सारे, मकर संक्रांतीचं हळदी कुंकू कसं करावं, sugad puja kashi karavi याचे सर्व व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. ते मी आय बटनला देण्याचा नक्की प्रयत्न करेल, तर ते सुद्धा तुम्ही जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला महत्त्वपूर्ण अशी माहिती त्या व्हिडिओमधून सुद्धा मिळेल. मकर संक्रांतीला केलेलं दान हे खूपच फायद्याचं मानलं जातं. यंदाच्या वर्षी 15 जानेवारी 2024 रोजी आलेले आहे मकर संक्रांत. मकर संक्रांत हा वर्षातला पहिला पहिला सण असतो आणि या दिवशी सूर्य धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करतो. सूर्यदेवतेच्या एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करण्याला संक्रांत म्हणतात. सूर्याचे मकर राशीत संक्रमण होतं, म्हणून या संक्रांतीला मकर संक्रांती असं म्हटलं जातं. मकर संक्रांतीला दानधर्म करण्याला विशेष महत्त्व आहे, कारण असं म्हटलं जातं की या दिवशी दानधर्म केल्याने खूप साऱ्या पापांचे क्षालन होत असतं. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचं दान हे विशेष दान मानलं जातं. तिळांना धार्मिक कार्यामध्ये देखील वापरले जाते, कारण हे तीळ शनीचं द्रव्य आहे. मकर संक्रांतीला सूर्यदेव एक महिना शनीची रास जी आहे मकरमध्ये राहतात. शनिदेव आणि पूर्वजन्मीच्या पापाचे प्रायश्चित्त घडवून आणतात. म्हणूनच या दिवशी तिळाचे दान केल्याने आपल्या पूर्वजन्मीच्या पापातून आपली सुटका होते. आणि म्हणूनच ज्यांना आयुष्यामध्ये खूप त्रास सहन करावा लागतोय आणि कारण समजत नाही की काय होत आहे, कशामुळे होत आहे, तर अशा व्यक्तींनी मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचं दान नक्की करा. या तिळांना आपल्या धार्मिक कार्यामध्ये सुद्धा वापरलं जातं. राहू व केतू हे देखील शनीचे शिष्य आहेत, त्यामुळे ज्या कोणाला राहूची किंवा मग केतूची साडेसाती जर चालू असेल तर त्या व्यक्तींनी सुद्धा मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचं दान अवश्य करा, जेणेकरून राहू केतूची साडेसाती कमी व्हायला मदत होईल. तसेच तिळाच्या दानाने शनी, राहू, केतू यांचे दोष दूर होतात आणि शनीची साडेसाती असेल तर त्या साडेसातीमधून सुद्धा आपल्याला सुटका मिळते. गरीब व्यक्तींना या दिवशी तीळ आणि गुळाचे लाडू करून खायला दिल्यास विविध संकटांमधून आपली मुक्तता होते. तसेच या दिवशी तांदूळ, गहू या दानालाही विशेष महत्त्व आहे.
शास्त्रात सांगितले गेले आहे, जो व्यक्ती एखाद्या गरजू व्यक्तीला, ज्याला खरंच गरज आहे अशा व्यक्तीला तांदूळ किंवा गव्हाचं दान करतो, त्याला जीवनामध्ये कोणत्याही गोष्टींची कमतरता भासत नाही. अशा लोकांच्या घरात कसलेही अपघात घडत नाही, कोणाचाही अकाली मृत्यू या घरात होत नाही. तसेच या दिवशी दीपदान केलं म्हणजेच एखाद्या मंदिरामध्ये किंवा सरोवर, नदी, तलावामध्ये दिवा प्रज्वलित करून दीपदान केल्याने आपल्या डोळ्यांसंबंधित एखादा विकार असेल तर ते विकारसुद्धा कमी व्हायला दीपदानाने मदत होते. त्याचबरोबर आजारी व्यक्तींना जर आपण औषधांचं दान केलं तर या संक्रांतीच्या दिवशी खरंच खूप साऱ्या आजारांपासून, व्याधींपासून आपलं आपोआपच रक्षण होतं. त्यामुळे ज्या व्यक्तींना औषधांची गरज असते अशा व्यक्तींना जर तुम्ही आजारपणामध्ये म्हणजे त्यांच्या आजारपणामध्ये औषधांचं दान केलं तर त्याच्यामुळे आपलं रक्षण होतं, आपल्याला कोणत्याही प्रकारचे आजार येत नाहीत. एक गोष्ट लक्षात ठेवा, दान देताना कधीही मनामध्ये चुकीचे विचार, घमंड किंवा गर्व येऊ देऊ नका. याने केलेल्या दानाचं योग्य फळ आपल्याला मिळत नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्याही खराब वस्तूंचे दानसुद्धा करू नका. म्हणजे काय, तर जी गोष्ट आपल्यासाठी निरुपयोगी आहे अशा वस्तूचं दान या दिवशी आपण चुकूनही दुसऱ्यांना करू नका. अशा दानाने आपल्याला फलाची प्राप्ती तर होत नाही, उलट अशुभ फळ मिळतं. आता आपण पाहूया की मकर संक्रांतीला कोणत्या गोष्टींचं दान हे अशुभ मानलं जातं. या दिवशी चुकूनही झाडूचं दान करू नका. याने माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते. या दिवशी झाडूचं दान केल्याने आपल्या घरामध्ये दरिद्री येते, परंतु त्याचबरोबर घरातील शांतता देखील नाहीशी होते. तसेच या दिवशी चप्पलचं दान देखील करू नका. याने शनिदेव नाराज होऊन त्यांची साडेसाती आपल्या मागे लागू शकते. तसेच या दिवशी प्लास्टिक आणि स्टीलच्या वस्तूंचं दान देखील अशुभ मानलं जातं, कारण यामुळे सूर्यदेवतेच्या कोपाला, रागाला आपण निमंत्रण देत असतो. दान हे नेहमी आनंदाने आणि स्वेच्छेने करा आणि ते देताना योग्य व्यक्तीला द्या, जेणेकरून त्याचे फळ आपल्याला मिळेल. तर अशा पद्धतीने मकर संक्रांतीच्या दिवशी कोणतीही वस्तू दान करताना आपल्याला या गोष्टी ज्या आहेत त्या पाळायच्या आहे आणि मगच दान करायचं आहे. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.